खासदार धैर्यशील मोहिते पाटलांवरील आरोपांची चौकशी करण्यासाठी एसआयटी स्थापन करण्याची मागणी भाजपचे नेते राम सातपुते यांनी केली आहे त्यामुळे आता कुरडू प्रकरणावरून कारवाईची भूमिका घेणाऱ्या खासदार मोहिते पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे कुरडू माजी सरपंचा केलेल्या आरोपामध्ये तथ्य असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलेला आहे राताची महत्त्वाची महत्वाची बातमी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी एसआयटी स्थापन करण्याची मागणी भाजपचे नेते राम सातपुते यांनी केलेली आहे त्यामुळे आता कुर्डू प्रकरणावरून कारवाईची भूमिका घेणाऱ्या खासदार धैर्यशीर मोहिते पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे कुर्डू माजी सरपंचानं केलेल्या आरोपामध्ये तथ्य असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलेला आहे तर कुर्डू मुरुम प्रकरणामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपली आक्रमकपणे भूमिका मांडलेली होती मात्र आता त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे कुर्डूच्या माजी सरपंचा जे आरोप केले याच्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे सुपारा देऊन लोकांना मारणं लोकांच्या जमिनी बळकवणं गोर गरीब लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करणं राजकीय खोटे गुन्हे दाखल करणं हा इतिहास आहे त्यामुळे या विषयामध्ये त्यांनी जे सांगितलं अकलूज मध्ये सोळा सतरा खून झाले मी माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन या मध्ये जी खुनाची मालिका झाली याचा आका कोण आहे अकलूजचा आका कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी खून केले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे या विषयामध्ये सीबीआयची चौकशी झाली पाहिजे ही मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझं पत्र देऊन मागणी करणार आहे मुळात ही एक विकृती आहे